हा व्हिडिओ आहे ना दुसरा भाग आहे, तर असे 4 भाग होणार आहे. तर थोडं थोडं करून मी सेंड करते, एकदमच मोठा म्हटलं खूप मोठा होईल म्हणून 4 भागमध्ये तुम्हाला दाखवते. पहिल्या भागमध्ये दाखवलं आहे, आता हा दुसरा भागमध्ये. तर हा व्हिडिओ आहे ना तुमच्याकडे पोचवायचा खूप गरजेचं होतं म्हणून. आणि तुम्ही पण बघा, तुमची फॅमिली पण बघा, खूप छान आहे आणि भारी वाटतंय. हे रत्न वगैरे स्टोन समुद्रातल्या आतमध्ये शिंपल्या वगैरे हे बघण्यासाठी खूप भारी वाटते. सगळ्या देशांचे आहेत आणि सगळ्या राज्यांचे, कर्नाटक, बेंगलोर, गुजरात, महाराष्ट्राचे, देशातले, सगळ्या देशातले आहेत आणि थायलंडचे पण आहेत. हा व्हिडिओ पण तुम्ही स्किप न करता बघा. आणि मी ह्या व्हिडिओमध्ये पण जेवढे व्हिडिओ पाठवेल ना सगळ्या व्हिडिओमध्ये ना त्यांची लिंक, फोन नंबर आणि त्यांचा ॲड्रेस, सगळं वेबसाईट वगैरे सगळं मी सेंड करणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा, त्याच्यात दाखवते आणि शॉर्ट व्हिडिओ पण करणार आहे, ते पण बघा. हे काय VCP आहे, VCP आहे. त्याच्या खाली काय आहे हे बघा, टेप रिकॉर्डर आहे, जुन्या ह्याच्या टायपिंगचं आहे. त्याच्यानंतर हे काय आहे, ह्याच्यावर सगळं जे दाखवलं आहे ना त्याच्यावर सगळं नाव, नंबर आणि साल वगैरे 1935 येतं. हे बघा किती वर्षापूर्वीचे हे रत्न, वरती शिंपले आहेत बघा. सगळ्या राज्याचे, सगळ्या देशाचे शंख आहे, शिंपले आहेत आणि भारी वाटतं आणि असं बघतच बसा. आणि ओरिजिन आहे, डुप्लिकेट नाही, असली आहे, म्हणजे कसं ओरिजिन आहे ते सगळं आणि समुद्रातून आहे ते सगळे. तर एवढं हे सगळं बघण्यासाठी ना खूप स्टोन आहे, रत्न आहे आणि भारी वाटतं हे सगळं बघण्यासाठी. काय बोलून काय नाही कळत नाही एवढं बघण्यासाठी. हे स्टोन पण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात ठेवतात आणि हे स्टोन खूप महाग भेटतात. ते मोठ्या मोठ्या लोकांच्या घरात पण असतात बघा हे स्टोन, एका कोण्यामध्ये वास्तुशास्त्रानुसार ठेवतात, छोटं मोठं हे, तर ते पण आहे तिकडे. शक्यतो मी पण हे स्टोन मी जवळून बघितलं, हात लावून बघितले, कारण की एका ठिकाणी मी बघितलेले ते. आणि मोठ्या मोठ्या लोकांच्या बंगल्यात वगैरे असे असतात हे स्टोन. आणि हे पण किती भारी वाटतात ते सगळं समुद्रातले आहेत आणि छान वाटतात ते. आणि हे कॅमेरा आहे बघा, जर्मनीचे कॅमेरा आहेत बघा, टेप रिकॉर्डर आहे, कॅसेट आहे, सगळं आहे. हे बघा जर्मनीचे आहेत कॅमेरा आहेत. आणि वरती हे बघा कुठले आहेत, हे सगळं जर्मनीचे, त्याचं नावच दिले सगळं. हे पण कॅमेरा आहे, सगळ्या देशांचे, सगळ्या राज्यांचे वेगवेगळ्या कॅमेरा जुन्या काळाचे आहेत ना ते सगळे आहेत. आणि बोलताना चुकलं असला तर मला माफ करा, जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. हे बघा कॅसेट पण आहेत, कॅसेट आहेत, कॅमेरा आहेत. हे बघा छोटासा TV पण आहे, लय भारी वाटतं हे सगळं बघण्यासाठी.
कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जुन्या काळाचे ते हे बघा, हे सगळं लावलं आहे, सगळ्या देशांचे वेगवेगळे आणि सगळ्या राज्यांचे सगळं लावलं आहे. त्याचं नाव लिहिलं आहे, कोणचे साली ह्याच्यावर पण लिहिलं आहे. त्याच्यानंतर हे काय आहे बघा, त्यांच्यावर पण नाव लिहिलं आहे. खाली त्यांचं सण वगैरे सगळं लिहिलं आहे, कोणत्या राज्यातलं आहे ते पण लिहिलं आहे त्याच्यात. आणि इथून बघा शिडीतून ना वरती जायचं आहे. वरती पण बघण्यासारखं भरपूर काय आहे. इथून शिडीवरून वरती जायचं आहे हे बघा. आणि समोरच गेलं ना जात आहे बघा, लय मोठं आहे, खूप मोठं आहे. तो कॅमेरा छोटं दिसत असेल म्हणजे खूप म्हणजे खूप मोठं कॅमेरा. आणि हे पालखी आहे आणि कुऱ्हाड आहे बघा, हे 25 किलोचं आहे बघा. हे जात आहे, छोटं आहे मोठं आहे सगळं जात आहे. हे तर लय मोठं आहे, खाली आहे ना गोलमध्ये, लय म्हणजे मोठं आहे, खूप मोठं आहे. जात आहे, दगडी आहे आणि त्याचं नाव पण लिहिलं आहे बघा, नाव लिहिलं आहे त्याच्यावर आणि साल पण लिहिली आहे. आणि किती भारी अजून त्याच्यावर किती भारी नक्षीकाम केलेलं अजून गेलं नाही, किती वर्षापूर्वीच असेल. आणि हे पालखीसारखं आहे बघा, ह्याच्यावर पण नाव लिहिले आहे, नंबर लिहिले आहे आणि हे पण लिहिले आहे, साल पण लिहिली आहे. आणि जाता येते पळी आहे बघा वरती, जुन्या काळात भेटायचं ते. आणि ते आहे ना ह्याच्यात भरलेल्या ड्रममध्ये नाणं आहे ते, छोटे छोटे नाणे, आणि त्याची पण पूर्ण कहाणी लिहिली आहे बघा. नाणं आहे त्याच्या आतमध्ये बघा, तर राजस्थानचे नाणे आहेत. आणि असं अंधुक अंधुक का दिसायला लागले, कारण की आम्ही जेव्हा बघायला गेलो ना नेमकं लाईट गेलेली. आणि हे पण नाणं आहे बघा, हे नाणं आहे, कुऱ्हाडी आहे, ते सगळ्या वेगवेगळ्या सगळ्यांचं नाव, नंबर, साल वगैरे सगळं लिहिलं आहे. कुऱ्हाड आहे आणि त्याला काय म्हणतात ते वरती आहे बघा, ह्याला काय म्हणतात त्याला, ते कुऱ्हाड पण आहे बघा इथं, त्याच्यावर नाव लिहिलं आहे, नंबर लिहिलं आहे. एक 300-350 वर्षापूर्वीचे ते, 350 वर्षापूर्वी म्हणजे किती वर्ष झालं असेल. आणि नाणं आहे बघा, नाण्याचे पण नंबर लिहिलेत, नाव लिहिलेत, किती वर्षापूर्वीचे नाणं आहेत म्हणून.
इथं पण नाणं आहे ते 1486 ते 1960पर्यंत आहे ही नाणी. ही पण नाणी आहे बघा. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला नोटं, जुन्या काळाचे नोटं, 1000चे, 2000चे, 1 लाखाचे आहेत, अशी नाणी आहे तिकडे. नोट आहेत, तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा, 1948 ते 1985 सालाचे ते नोटा बघा. 10ची नोट आहे, 5ची नोट आहे, 1 रुपयाची नोट आहे, 1000चे आणि ते सगळे मोठे मोठे हजार 100चे आहेत. आणि ही नाणी इथं पण हे आहेत, त्याला काय म्हणतात हे मला माहीत नाही, पण कुऱ्हाड तो माहिती आहे. हेला काय म्हणतात, मोठं आहेत ना ते, त्याला काय माहीत मला माहीत नाही. कुऱ्हाड मला माहिती आहे. त्याच्यानंतर ही ढाली आहे बघा, ही कुऱ्हाड वगैरे त्यांचे पण नावं लिहिले, साल लिहिले. ही नाणी, सोन्याचे काम. त्याच्यानंतर इकडे काय आहे, इथं पण कुऱ्हाड आहे, बंदूक आहे, कोयता आहे, कुऱ्हाड नाही, कोयता, चाकू आणि वाघ नख, मध्य प्रदेशचे ते सगळे. आणि ह्या साईडला कोणचे आहेत का नावं लिहिले. सगळ्या देशाचे आहेत, किती थायलंडचे पण आहेत तिथं. त्याच्यानंतर हे काय, गुजरातचे पण आहेत, महाराष्ट्राचे पण आहेत तिथं, राजस्थानचे पण आहेत, मध्य प्रदेश, सगळ्यांच्या देशांचे नावं लिहिले आहेत हे. किती सालाचे ते पण लिहिलेत. त्याच्यानंतर हे बघा दिवा लावायचा. हे काय आहे, 2 किलोचा आहे बघा हे सामृताचा अंडा, बापरे 2 किलोचा. आणि हे बघा, त्याच्यानंतर वरती 2 समाई आहे, एक घोडा आहे.
रुद्राक्ष आहेत, ओरिजिनल रुद्राक्ष. त्याच्यावर सगळं साल पण लिहिले. हे बघा तोपाचे गोळे छोटे छोटे. हे बघा छोटा तोपा बघा. जेवढी मला माहिती होती तेवढी सांगितलं. ह्याच्यात सांगताना काही चुकी झालं तर मनापासून माफी मागते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नक्की बघा.